तालुक्यातील आव्हाळवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी पल्लवी नारायण आव्हाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर ग्रामपंचायतीच्या कामकाजात पारदर्शकता, विकास आणि जनतेच्या सहभागावर भर देत सर्वांच्या विश्वासात पात्र ठरण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल, असं पल्लवी आव्हाळे यांनी सांगितलंय. आव्हाळे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. नारायण आव्हाळे पाटील, सरपंच नितीन घोलप, भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष गणेश कुटे, सदस्य सुरेश सातव, सरपंच हेमंत सातव, मंगेश सातव, उपसरपंच राहुल सातव, प्रशांत सातव, मंगेश सातव, योगेश सातव यांच्यासह आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवड झाल्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार मानते. ही जबाबदारी मला दिल्याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ आहे. ग्रामपंचायतीच्या कामकाजात पर पारदर्शकता, विकास आणि जनतेच्या सहभागावर भर भर देत सर्वांच्या विश्वासात पात्र ठरण्यास मी प्रामाणिक प्रयत्न करेन. धन्यवाद.
प्रतिनिधी विनायक साबळेसह नितीन शिंदे, वाघोली.